अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
ढोल ताशांच्या गजरात शहापुरात दहा दिवसांच्या बाप्पाला निरोप. गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाला दहा दिवसानंतर वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात निरोप दिलाय. शहापूर शहरासह तालुक्याच्या ग्रामीण भागातील शेकडो गणपतींना नदी, ओढे या ठिकाणी लहान मुलांसह वरिष्ठांनी दुःखद अंतकरणानं निरोप दिला. यावेळी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. विविध ठिकाणी चोख विसर्जनाची तयारी देखील करण्यात आली होती. सापगाव गावाजवळील भातसा नदीवर असलेल्या घाटावर शहापूर जीवरक्षक टीमकडून विसर्जनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी संध्याकाळपासूनच घरगुती आणि सार्वजनिक मंडळाकडून तयारी चालू होती. शहापूर बाजारपेठेतून वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढत आपल्या लाडक्या बाप्पाला विसर्जनासाठी नेताना रस्त्यावर भक्तांनी एकच गर्दी केली होती. अखेर गणपती बाप्पाला जड अंतकरणातून निरोप देत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत विसर्जन करण्यात आले. Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.